साहेब, काय झालं नेमकी? अं, बिबट्याच्या हल्ल्यात अं, काय जखमी झालं असं समजतंय, नेमकी काय प्रकार आहे, कुठं झालंय?
नारायणगावरून जॉबवरून येत होतो, मिसेस आणि मी होतो. आणि धोत्रेबेटच्या बाजीत हॉटेलच्या पुढे चाललो होतो, तिथं गाडीचं स्पीड पण कमी होतं, पंचवीस ते तीसच होतं. बिबट्याने डायरेक्ट झेप घेतली अंगावर. त्याच्यानंतर त्याने डायरेक्ट झेप घेतल्यानंतर त्याने खाली पाडलं, हँडलला धडकला तो आणि आम्ही दोघं पडलो. त्याच्यानंतरला तो उभा राहून वाघही उभा राहिला होता आणि त्याने डरकाळी फोडली. आम्ही आम्ही घाबरलो आणि नंतर तो निघून गेला. त्याच्यानंतर दहा पंधरा मिनिटं कोणच आलं नाही, आम्ही असं पडून होतो.
म्हणजे पिंपळवंडी उमरज रोडला का?
हो, बरोबर.
बाजिंद हॉटेलच्या आता त्या ठिकाणी बिबट्याचा हल्ला झाला, त्याचं काय प- म्हणजे काय पंजा लागलाय का गाडीवरून प- त्याच्या हल्ल्या के- गाडीवरून पडलेत, नेमकी काय?
बाजिंद हॉटेलच्या पुढे. हम्म. त्यांनी अंगावर झेप घेतली होती, त्यामुळे त्याच्या आमच्या गाडीची स्पीड कमी होतं, त्यांना अंग- गाडीला लागून आम्ही पडलो.
म्हणजे गाडीला धक्का लागून तुम्ही पडले.
गाडीला धक्का लावून आम्ही पडलो.
किती साधारणतः किती मोठा बिबट्या असू शकतो? वन विभागाचे काय कर्मचारी येऊन भेटून गेले का?
हो, येऊन गेले ते.
किती वाजता झाली साधारण घटना?
सात सव्वा सातच्या दरम्यान झाले ते.
काय मागणी आहे नेमकी? आता वारंवार हे हल्ले होतात, अजून योग्य त्या उपाययोजना व्हायला पाहिजे.
काय सरकारने योग्य तो निर्णय घेऊन बिबट्याची हे केलं पाहिजे.
काय मागणी आहे नेमकी?
जर माझ्या जीवाला काय झालं असतं तर वन विभागाने काय केलं असतं? जो काय खर्च होणार तो वन विभाग देणार आहे की नाही मला? सर्व ती वन विभागाने खात्री य- घेतली पाहिजे. आता माझ्या बाबतीत झालं, दुसरं कोणाच्या बाबतीत पण नाही झालं पाहिजे. त्यासाठी वन विभागाने काळजीपूर्वक दक्षता घेतली पाहिजे.
उपाययोजना केल्या पाहिजे.
हम्म.
काय नाव नाव काय तुमचं?
अनिकेत रंगनाथ वामन, हम्म.
अनिकेत रंगनाथ वामन, राहणार काळवाडी.
काळवाडी, संतोषी माता मंदिर.